Hi friends, welcome to Punam's kitchen. तुम्हालासुद्धा अशा पद्धतीचा स्पंजी रवाळ स्ट्रेक्चर असणारा, त्याचबरोबर खमंग टेस्टी असा ढोकळा करायचा असेल तर त्यासाठी सर्वात आधी प्रीमिक्स बनवावं लागेल आणि अगदी तुम्ही हे प्रीमिक्स 2 ते 3 महिने आरामात टिकवू शकाल अशा पद्धतीचं प्रीमिक्स मी इथे सांगितलेलं आहे. कोणते इंग्रेडियंट्स किती प्रमाणात घ्यायचे याचे पूर्ण डिटेल्स मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये माझा ढोकळा जो आहे तो अगदी रवाळ आणि स्पंजीसुद्धा आलेला आहे. अगदी 10 मिनिटात तुम्ही ढोकळा तयार करू शकाल अशा पद्धतीचं प्रीमिक्स मी इथे सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे घेतलेले आहेत तांदूळ. तर हे जे तांदूळ आहेत मी गाळून निवडून स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर मी हे राशनचे तांदूळ वापरलेले आहेत, तुम्ही कोणतेही तांदूळ वापरले तरीही चालेल. तर हे 1 किलो प्रमाणात मी तांदूळ इथे घेतलेले आहेत. सोबत घेतलेली आहे चणा डाळ. तर हे चणा डाळ घरी बनवलेली चणा डाळ वापरलेली आहे मी इथे, तुम्ही जी वापरत असाल ती वापरू शकता. तर 1 किलो मी इथे चणा डाळ घेतलेली आहे. 1 किलो तांदूळ आणि 1 किलो चणा डाळ इथे घेतलेली आहे. अगदी समप्रमाणात मी हे इंग्रेडियंट्स घेतलेले आहेत. तर आता सर्वात आधी आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे तांदूळ आणि आपल्याला चणा डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर 1 किलो तांदूळ आणि 1 किलो चणा डाळ अशा पद्धतीचं 2 किलोचं प्रमाण आहे ही. तर हे सर्वात आधी आपण मिक्स करून दळून आणणार आहोत गिरणीवरून. तर आपल्याला रवाळ असं दळून आणायचं आहे, रवाळ असलं पाहिजे तर जेणेकरून आपला ढोकळा जो आहे तो सॉफ्ट येणार आहे. तर येथे तुम्ही बघू शकता आपलं प्रीमिक्स दळून आणलेलं आहे. तर यासाठी सर्वात आधी मी येथे घेतलेली आहे लिंबू पावडर. तर लिंबू पावडर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा जो दाणेदार आहे त्यामुळे पूर्ण ढोकळ्याला व्यवस्थित अशी लागली पाहिजे, म्हणून आपण सर्वात आधी मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर येथे मी 70 ग्रॅम लिंबू पावडर घेतलेली आहे. प्रमाण परत सांगते, 70 ग्रॅम लिंबू पावडर घेतलेली आहे. तर मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे सर्वात आधी ही लिंबू पावडर आणि 70 ग्रॅम सोडा घेतलेला आहे. आणि सोबत घेतलेली आहे 70 ग्रॅम पिठी साखर आणि आणखीन सोबत घ्यायचा आहे आपल्याला 70 ग्रॅम मीठ.
तर हे पूर्ण इंग्रेडियंट्स व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. 70 ग्रॅम लिंबू पावडर, 70 ग्रॅम पिठी साखर, 70 ग्रॅम सोडा आणि 70 ग्रॅम मीठ.
तर हे पूर्ण प्रिमिक्स झाल्यानंतर व्यवस्थित घेणार आहोत.
तर पूर्ण इंग्रेडियंट्स आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत. 70 ग्रॅम इंग्रेडियंट्स घ्यायचे आहेत आणि हे पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झाल्यानंतर परत आपण जाडसर चाळणीने जाळून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण इंग्रेडियंट्स एकजीव होतील. तर इथे मी पुरणगाळाची चाळणी घेतलेली आहे आणि हे पूर्ण हलक्या हातानं गाळून घ्यायचं आहे. तर जाडसर चाळणी वापरायची, जेणेकरून पूर्ण पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स होईल. तर अशा पद्धतीचं गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर लिंबू पावडर वापरत असताना आपल्याला ती मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून जी जाडसर असल्यामुळे ती वेगळी वेगळी होणार नाही. तर अशा पद्धतीचं मी पूर्ण प्रीमिक्स जे आहे ते गाळून घेणार आहे. तर इथे आपलं प्रीमिक्स व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून देणार आहोत. तर हे पूर्ण मी या स्टीलच्या डब्यामध्ये भरून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घेऊ शकता. तर हे हवाबंद डब्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाही. अगदी आरामात 2 ते 3 महिने व्यवस्थित असं तुमचं प्रीमिक्स राहणार आहे. अगदी तुम्ही कधीही ढोकळा बनवू शकाल. तर आता हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता तुम्हाला मी ढोकळा बनवून दाखवणार आहे. पासून ढोकळा बनवायचा आहे.
तर या.
तर सर्वात आधी मी इथे केक टिन घेतलेला आहे. त्याला थोडंसं तेल पूर्ण केक टिनला लावून घेणार आहे. व्यवस्थित अशी तेल असं ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ढोकळा पटकन निघणार याचा. तर ही पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून प्रीमिक्स फेटल्यानंतर लगेचच आपण या केक टिनमध्ये टाकू शकू. तर आता हा केक टिन बाजूला ठेवून मी इथे बाउलमध्ये प्रीमिक्स घेणार आहे. तर मी इथे एकूण 2 कप प्रीमिक्स घेतलेला आहे आणि अगदी हलकीशी हळद टाकून घेणार आहे, जेणेकरून कलर जो आहे एकदम मस्तपैकी पिवळा येणार आहे. तर अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एकाच बाजूला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला थोडीशी पातळसर करायची आहे आणखी. तर एकूण मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे. तर परत थोडं घट्ट वाटत आहे प्रीमिक्स, तर परत मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे यामध्ये. तर तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी.
तर इथे आपलं प्रेमिक्स फेटून झालेलं आहे. लगेच आपण केक टिनमध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून याचा सोडा जो आहे किंवा लिंबू पावडर आहे ते ॲक्टिव्ह झालेली आहे आणि लगेच स्पंज येणार आहे. त्यामुळे आपल्याला इथं स्टीमरमध्ये मी आधीच गरम पाणी करून घेतलेलं होतं. लगेच यामध्ये केक टिन ठेवायचा आणि झाकण ठेवून आपला ढोकळा साधारण 10 ते 15 मिनटं व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा. तर इथे आपण चेक करून घेणार आहोत ढोकळा तयार आहे की नाही. तुम्ही बघू शकता स्पंज अगदी खूप आलेला आहे. तर इथे मी सुरीने चेक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा जो आहे तो व्यवस्थित झालेला आहे, सुरीला चिटकलेला नाही. तर आता हा आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता ढोकळ्याचा कलर किती सुरेख आलेला आहे. तर अगदी स्पंजी आलेला आहे. हलका थंड होऊ द्यायचा. आता आपण कडा याच्या मोकळ्या करून घेणार आहोत, जेणेकरून याचं व्यवस्थित असे आपल्याला काप काढता येतील. व्यवस्थित असे याची बाईट तयार करून घेणार आहोत. तर इथे मस्तपैकी आपला स्पंजी खमंग असा ढोकळा तयार झालेला आहे. तर इथे आपण ढोकळा जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. आता यावर आपण मस्तपैकी फोडणी घालणार आहोत. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि यामध्ये टाकून घेतलेली आहे मोहरी, जिरं, हिरव्या मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता. तेल जास्त गरम झाल्यामुळे मी गॅसवरून बाजूला काढून घेतलेला आहे आणि अगदी चमचाभर तीळ. तर व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता परत मी गॅसवर ठेवलेला आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता पाणी टाकून उकळी आल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे 1 चमचा साखर. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता ही खमंग फोडणी आपण ढोकळ्यावर घालणार आहोत, जेणेकरून आपला ढोकळा स्पंजी तयार होईल. अगदी खमंग ढोकळा तयार झालेला आहे. तर पूर्ण इकडून आपण हे पूर्ण टाकून घेणार आहोत.
तर इथे आपला ढोकळा तयार झालेला आहे, तुम्हाला दाखवते काढून. तर तुम्ही बघू शकता अगदी गरम आहे आणि स्ट्रेक्चर बघू शकता तुम्ही, खूप छान आलेला आहे, रवाळ आलेला आहे. दुसरंसुद्धा तुम्ही काढून दाखवते. आणि स्पंज तुम्ही बघू शकता आणि स्ट्रेक्चर बघू शकता त्याचं किती छान रवाळ आलेला आहे. आता आपण सर्व करून घेणार आहोत. तर इथे मस्तपैकी आपला खमंग टेस्टी असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही त्या ढोकळ्याच्या लेयर्स बघू शकता किती खमंग आणि टेस्टी आलेला आहे. तर आणि अगदी स्पंजी आलेला आहे. तर इथे आपला ढोकळा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि फ्रेश अशी मस्तपैकी कोथिंबीर, भरपूर आपली कोथिंबीर टाकायची जेणेकरून खाताना खूप भारी लागतं. आणि मस्तपैकी आपली चटणी तयार आहे ढोकळ्यासोबत खाण्याची. तर ही चटणी मी खोबरं आणि शेंगदाणे मिक्स करून केलेली आहे. आणि मस्तपैकी गार्निश करण्यासाठी कोथिंबीर. तर तुम्हाला एक ढोकळा दाखवते यामधला किती स्पंची आलेला आहे. स्पंचीसुद्धा आहे, त्याचबरोबर रवाळ स्ट्रेक्चर आलेला आहे आणि खाण्यास तितकाच भन्नाट झालेला आहे, खमंग झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.